नमस्कार, कसे हा सगळे? मजेत ना? आज आलो आहे गावी आणि हे हिरवंगार गवत असं बघू शकता. इकडे पाऊस पडून हिरवंगार गवत असं झालेले आहे. हे झाडी आहे, हे अशी झाडी आणि हे हे शेती आहे, भात शेती. आणि हे भात शेती आणि हे भात बारीक बारीक रोप हे उतरत उतरतात. पाहू शकता का हे भात बारीक बारीक रोप झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता की माळशेज घाट, हा माळशेज घाट, हा माळशेज घाट पर्यटक स्थळ आहे या साईडला. आणि इकडे हा पूर्ण माळशेज घाट आहे. पूर्ण असं हिरवंगार गवत आणि गावाकडचं वातावरण एकदम शांत असतं. बघू शकता झाडी हिरवंगार असं झालेली आहे. आणि ही काळू नदी, ही काळू नदी, हे पाणी उडतं, ही काळू नदी. अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करू आपण. या साईडने बघितलं तर हा पूर्ण माळशेज घाट, हा पूर्ण माळशेज घाट आहे, हा पूर्ण माळशेज घाट.
छानसं असं वातावरण, शांत वातावरण. आणि इथून बघू शकता की पूर्ण अशी दृश्य, पाणी पडतं बघा. अजून थोडा जाण्याचा प्रयत्न करूया ना जवळ. खूपच छान वातावरण आहे, हिरवगार असं. दगड, पूर्ण दगड आहे, खडक. आणि हे थिदबी पर्यटक स्थळ, इथून पुढे जर बघितलं तर थिदबी पर्यटक स्थळ हे इथं दिसतं. हे पूर्ण थिदबी पर्यटक स्थळ. हे पाहू शकता की पाणी शेतामधून वाहत आहे खाली. हे अशा पाणी वाहत आहे. आपण अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करूया. आणि छान छानसं असं डोंगर आहेत, डोंगर चारी बाजूकून डोंगर येत असे. हा माळशेज घाट. अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करूया. आणि बघू शकता का इथून ह्या डोंगरावरून इथून हरिश्चंद्र गडाच गड हा या साईडला आहे. आणि हे पाणी डोंगरावरून उडतं. ही आहे काळू नदी, ही काळू नदी आहे. छानसे असे हिरवीगार झाडे बघू शकता. आणि अत्यंत वातावरण एकदम छान आहे. पाऊस थांबल्यामुळे हा पूर्ण ह्या इथून बघण्याचा इथून पूर्ण पण दिसत. बघू शकता की हे हे बघ, ह्या इथून पाणी उडतं. छानसे अशी ही काळू नदी पर्यटक स्थळ थिदबी.
बघू शकता, हे बघा, अजून जवळ जाण्याचा प्रयत्न बघा. इथे ह्या डोंगरावरून पाणी उडतं ते बघा. छानसं असं वातावरण. ह्या साईडकडून पण पूर्ण असं डोंगरावरून पाणी उडतं, ह्या साईडला पण आहे. आणि हे चारही बाजूकडून डोंगर, इकडून असे पूर्ण डोंगर आहेत इकडे. आणि हा समोरचा मा माळशेज घाट, इथून जाणार येणारा नगर, शिरूर, पुणे, इथून सर्व गाड्या जातात, अकोले.